राज्य सरकारनं पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. अर्थमंत्री अजित पवार यांनी विद्यमान सरकारच्या शेवटच्या कार्यकाळात होणाऱ्या या अधिवेशनात या योजनेची घोषणा केली. 1 जुलैपासून ही योजना सुरू झाली असून सेतू कार्यालयात अर्ज दाखल करण्यासाठी महिला भगिनींनी गर्दी वाढली आहे. इगतपुरी तालुक्यात ही योजना प्रभावीपणे राबविण्यात येणार असल्याची माहिती नायब तहसीलदार अनिल मालुंजकर यांनी दिली आहे.
नुकतंच महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेली बहीण माझी लाडकी योजना या अंतर्गत ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना 1500 रुपये मासिक अनुदान देण्यात येणार आहे. त्यासाठी तहसील कार्यालयातनं कागदपत्राची पूर्तता करणे कामी जाती उत्पन्नाचा दाखला, डोमिसाईल दाखला याबाबत सर्व सेतू कार्यालयांना सक्त सूचना दिल्या असून संबंधित लाभार्थी यांना 3 ते 4 दिवसात सर्व कागदपत्र पूर्तता करून दाखले देण्याबाबतच्या सूचना दिलेल्या असून त्याबाबत आम्ही कार्यवाही प्रगतीपथावर असून यात अजून एक शासनाने नवीन सूचना निर्गतित केली आहे की जी 15 जुलैची जी कागदपत्र पूर्तताची डेडलाईन होती तिला आता 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांना याचा लाभ घेता येणार आहे आणि त्यानुसार आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करून सर्व लाभार्थ्यांचा फायदा कसा होईल याची दक्षता घेऊन ठेवली आहे.
लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1,500 रुपये महिलांच्या खात्यात दरमहा जमा होणार आहेत. प्रतिनिधी राजू देवळेकर, Disha News, इगतपुरी.